हॅलो नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी महाराष्ट्रीयन बेंदूर निमित्त kapnay बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी पाव किलो गूळ घेतलेला आहे, तर तो मी बारीक चिरून घेते आता. तर कापण्यासाठी मी एक वाटी बारीक चिरलेला गूळ वापरणार आहे. तर kapnay बनवण्यासाठी आपण गुळाचं पाणी बनवायचं आहे. तर त्यासाठी एक वाटी गूळ मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता एक वाटी पाणी घालायचं आणि हे गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. आता गूळ हा फक्त वितळून घ्यायचा आहे, पूर्ण पाक करायचा नाही आहे. तर ही सुंठ, वेलची आणि सोपची पावडर आहे, ती यामध्ये मिक्स करायची आहे, जेणेकरून कापण्याला खमंग टेस्ट आणि वास येईल. हे पहा, गुळाचे पाणी आता तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि ह्याला थंड करायला ठेवायचं आहे. त्यानंतर kapnay बनवण्यासाठी एक वाटी आपण बेसनचं पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ आणि हे सर्व आपण चाळून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ वापरायचं आहे. कोणताही गोड पदार्थ असला की थोडं मीठ वापरायचंच आहे. त्यानंतर यामध्ये तेलाचं कडक मोहन घालायचं आहे. आता हे सर्व एकजीव करून चांगलं मळून घ्यायचं आहे आपण. तेल ओतून मळल्यानंतर पिठाची अशी मूठ होते का ते पाहायचं आहे. अशी मूठ झाल्यानंतरच आपण मळायला घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता गुळाचं थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे. ते थंड झाल्यावरच ओतायचं आहे. असा पिठाचा मऊ मुलायम डो बनवून घ्यायचा आहे.
दहा मिनिटं किंवा अर्धा तासासाठी आपण ठेव ठेवायचं आहे. त्यानंतर याचे छोटे छोटे दोन ते तीन गोळे बनवून घ्यायचे. असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता आपण kapnay लाटायला सुरुवात करूया. तर पिठामध्ये थोडा गोळा बुडवून त्यामध्ये आपण लाटायला चालू करायचं आहे. गोल गोल लाटून घ्यायचं आहे. आता याच्यावरती खसखस पसरवायचं आहे आणि परत लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. आता आपण ह्या कट करून घ्यायचे आहे. जसं आपण शंकरपाळ्यांना करतो तसे हे करून घ्यायचे आहेत. ह्या पहा आपल्या kapnay तयार झालेल्या आहेत. परत दुसरा गोळा आपण घेऊन लाटायचा आहे आणि त्याच्या परत kapnay बनवायच्या आहेत. अशा आपण सर्व kapnay बनवून घ्यायच्या आहेत. तर महाराष्ट्रामध्ये बेंद्रानिमित्त आणि आषाढ महिन्यामध्ये ह्या kapnay बनवल्या जातात. चला तर आपल्या अशा kapnay तयार झालेल्या आहेत. मी दोन शेपमध्ये केलेल्या आहेत. आता त्या त्यानंतर या तळून घेऊया. तेल तापलंय का पाहू. तर तेल तापलेलं आहे. आता आपण kapnay तळून घ्यायच्या आहेत. सुट्ट्या सुट्ट्या आपण सोडायच्या आहेत, जेणेकरून त्या एकमेकाला चिकटल्या नसल्या पाहिजे. तळताना कापण्याचा कलर गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे, तेव्हाच त्या काढायच्या आपण. आता आपला ह्याचा कलर कसा झालाय पहा.
अशा सर्व kapnay आपण तळून घ्यायच्या आहेत मीडियम फ्लेमवरती. चला तर आता आपल्या kapnay तयार झालेल्या आहेत. ह्या पहा. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. Thank you.